यांनी खूप चांगल्या पद्धतीने दोघांचंही त्यांनी पुण्यानुमोदन या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचे गुण देखील सांगितलेले आणि त्यांच्या जबाबदाऱ्या देखील सांगितलेल्या आहेत. तर पुनश्च धन्यवाद. यानंतर मी धम्मचारी यशोरत्न यांना अशी विनंती करतो की त्यांनी पाच मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमो बुद्धाय. घड्याळाकडे लक्ष देऊन पटकन आपण अत्यंत एक आगळा वेगळा असा हा जो कार्यक्रम या ठिकाणी घडून आलेला आहे. सामसिद्धींनी आपल्यामध्ये ज्याला असं म्हणूया एक उत्साह निर्माण केलेला आहे, आपल्याला अंतर्मुख केलेला आहे आणि बळ काय असतं याची जणू काही थोडक्यात त्यांनी चलचित्रपट आपल्या डोळ्यासमोर ठेवलेला आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, साधी गोष्ट नाही. आजचा हा जो कार्यक्रम घडतोय ना, या पाठीमागे खरोखरच ज्या विशेषतः आदरणीय धम्मचारिणी शीलवती जी आहेत त्यांचं म्हणजे माझा जन्मही झाला नसेल, हं? झाला नव्हता, इतक्या त्या ज्येष्ठ आहेत. संघामध्ये माझं बालपण पण मी संघामध्ये घालवलं नाही, पण त्या बालपणापासून कल्पना करा, आज मुलं विहारात यायला घाबरतात किंवा येत नाही, पालकही आणत नाही, तो भाग वेगळा, जे येतात ते धन्य आहेत. अत्यंत बाल वयामधून जे आईवडिलांकडून त्यांना जे संस्कार मिळाले त्याची ही पावती आहे. साधी गोष्ट नाहीये विहाराशी नाळ जुळून ठेवणं आणि विशेषतः त्यांच्यामध्ये जो सद्गुण, जसं अमृतधारणी वज्रधारणी यांनी नमूद केलं, श्रद्धेचा जो भाग आहे, समर्पणाचा जो भाग आहे, कमिटमेंटचा, प्रतिज्ञाबद्धतेचा जो भाग आहे, तो त्यांच्यामध्ये मला निस्सीम पाहायला मिळतो. कधीच बुद्ध धम्म संघ आणि बाबासाहेब आणि भंतेंविषयी अपशब्द किंवा कृतघ्न राहील याची ते नेहमीच काळजी घेत होते आणि नेहमीच कृतज्ञताच त्यांनी व्यक्त केलेली आहे. शेवटपर्यंत त्यांच्यामध्ये जे ग्रॅटिट्यूड आहे ते प्रचंड प्रमाणात दिसतं. धीर गंभीर असतात, शांत असतात, परंतु स्पष्ट वक्ते आहेत. जे काही आहे ते न डगमगता बोलणाऱ्या अशा त्या निर्भीड आहेत. तीन दशकं त्यांनी फिल्म टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट सारख्या ठिकाणी, नाव पण आपल्याला काहींनी प्रथम ऐकलं असेल, पण फिल्म टेलिव्हिजन इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी तीन दशकं काम केली. कुटुंब आणि संघाची जबाबदारी संघात देखील त्यांनी तीन दशकाच्या वर त्या धम्मचारिणी म्हणून कार्यरत आहेत. बालपणापासूनचा अनुभव आणि धम्मचारिणी झाल्यानंतरचा अनुभव त्यांचा दीर्घ आहे.
अत्यंत कशीही परिस्थिती असो परंतु त्यामध्ये स्थिर कसं राहता येईल आणि स्वतःला स्वतःचं अस्तित्व या संघाच्या प्रती कसं व्यक्त करता येईल ही त्यांच्याकडे हातोटी आहे. छोटं परंतु सुखी कुटुंब आहे. जो संसार त्यांचा आहे, हं, जरी गाव त्यांचं इथे जवळ असलं रावेत, परंतु त्या राहायला हं, अप्पूघरच्या अगदी जवळ आहेत. आणि तशा पद्धतीने संघाकडे पाहण्याचा जो त्यांचा निस्सीम आणि अतिशय ज्याला असं म्हणूया मिलाप जो आहे ना, तो वेगळ्या न्यूट्रल भावनेने ते प्रत्येकाकडे प्रत्येकाकडे पाहण्याचा ते आवर्जून प्रयत्न करतात. ध्यान साधना त्यांचा आवडीचा विषय आहे, पूजा त्यांचा आवडीचा विषय आहे आणि धम्म अध्ययन आणि चिंतन करीत राहणं हे त्यांचा आवडीचा विषय. खूप काही मी सांगू शकेल. नंतर ज्यांनी विशेषतः मी सिलवतीजींना जे त्यांनी योगदान दिलेलं आहे, शारीरिक स्वास्थ्य ठीक नसताना केंद्र आणि राहण्याचं ठिकाण यामधलं अंतर पाहता त्यामध्ये देखील त्यांच्या परीने त्यांनी नक्कीच या केंद्रासाठी संघासाठी जे योगदान दिलेलं आहे आणि यापुढे देखील ते देत राहणार आहेत, तर त्यांच्या पुढील प्रवासासाठी देखील त्यांच्या शारीरिक स्वास्थ्यासाठी मी प्रचंड अशा शुभेच्छा देतो. तदनंतर ज्यांनी आता नव्याने जबाबदारी घेतलेली आहे आणि त्यांचा देखील अनुभव जो आहे, जरी जबाबदारी त्यांनी आता घेतली असलेली तरी मात्र खूप वर्षापासून ते कार्य जे आहे कोणी येवो अथवा न येवो तो करण्याचा पवित्रा त्यांच्यामध्ये आवर्जून आहे. कोणी धम्मचारी येवो, कोणी धम्ममित्र असो, कोणी सहाय्यक असो अथवा नसो, आज बघा श्रमदान केलेलं आहे, मोजकेच लोक होते, परंतु सिद्धिसागर त्या ठिकाणी आवर्जून असतातच. कोणतंही काम असो ते कमी प्रतीचं मुळीच नसतं. ही जणू काही क्षमता जी आहे, ही जी स्पष्टता आहे ती त्यांच्यामध्ये असल्यामुळे संघाबद्दल आणि बाबासाहेबांबद्दलची, भंतेंबद्दलची जी कृतज्ञता आहे ना, ती आपणाला त्यांच्या बोलण्या बोलण्यातून दिसून येईल. धाडशी व्यक्तिमत्व आहे, निस्सीम ज्याला असं म्हणूया श्रद्धेचा जो भाग आहे तो त्यांचा प्रचंड आहे. त्यांचं घरातील पूजास्थान पहा किंवा आपल्या येथील देखील पूजास्थान असो किंवा कोणत्याही ठिकाणी जरी जिथे जात असू ना, तिथलं पूजास्थान करण्याचं त्यांचं जे कला कौशल्य आहे ते असीम आहे. दानशूर आहेत.
रात्र असो, अपरात्र असो, अडचणीचा काळ असो, कोणताही संकट कोणावरही येवो, अगदी न डगमगता रात्रीचा दिवस करतील, दिवसाचं रात्र करतील, धावून जाणारं असं खडबडीत आणि प्रचंड धैर्यवान, धैर्यशील आणि ज्याला असं म्हणूया त्याग करणारं असं व्यक्तिमत्व आहे, समर्पित स्वतःला करणारं असं व्यक्तिमत्व आहे. तर मी सिद्धिसागरजींना देखील या जबाबदारीसाठी संघ कार्यामध्ये त्यांचा अजून हिरहिरीने आणि न्यूट्रल भावनेने सर्वांकडे जो पाहण्याचा त्यांचा जो पवित्र आहे तो प्रचंड असाच द्विगुणित होत राहो आणि त्यांच्या देखील पुढील कार्यासाठी अनंत अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.